सुवर्णकारांचे झुंजार नेते स्वर्गीय सूर्यकांत वगळ यांच्या 61व्या पुण्यतिथीनिमित्त रुग्णांना फळ वाटप. मुंबई सुवर्णकार संघाचे पहिले सरचिटणीस स्वर्गीय सूर्यकांत वगळ यांच्या 61व्या पुण्यतिथीनिमित्त मुंबई सुवर्णकार संघाच्या जव्हेरी बाजार विभागातर्फे मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता मुंबई महानगरपालिकेच्या सूर्यकांत वगळ प्रसूतीगृह, झावबावाडी, ठाकूरद्वार येथील प्रसूती महिला यास प्रमुख पाहुणे श्री ऋषंत मंजुळा अर्जुन वर्तक, स्वर्गीय सूर्यकांत वगळ प्रसूतीगृहाचे वरिष्ठ डॉक्टर अभिजित वरपे, श्री विनय शिरोडकर, ॲडव्होकेट राज सराफ, मुंबई सुवर्णकार संघाचे मान्यवर यांच्या हस्ते फळे वाटप करण्यात आले. जव्हेरी बाजार विभागाचे अध्यक्ष श्री अमरनाथ घोसाळकर, खनिजदार श्री अमोल नारकर, मुंबई सुवर्णकार संघाचे सरचिटणीस श्री अदीप वेर्णेकर, उपाध्यक्ष श्री अनिल कारेकर, संयुक्त चिटणीस श्री रवींद्र देवरुखकर, सहचिटणीस श्री सतीश वैद्य, श्री विठ्ठल थाटोला, कुंभारवाडा विभागाचे अध्यक्ष श्री राजेंद्र देवरुखकर, श्री संतोष सागवेकर, सौ सोनल सावंत सदरहू कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाचे पुरस्कर्ते श्री ऋषंत मंजुळा अर्जुन वर्तक हे होते. हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल मुंबई सुवर्णकार संघाच्या वतीने जवेरी बाजार विभागाचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. मुंबई येथून महेश वैद्य यांची रिपोर्ट.